औरंगजेब बादशाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या तेव्हा बादशावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला कुठे पुणे व कुठे सुरत सुरत म्हणजे त्यावेळीची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ खूप सदन शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली सुरतेच्या लुटीत शिवरायांनी नीती सोडली नाही चर्च अथवा मशिदी यांना हात देखील लावला नाही स्त्रियांना त्रास दिला नाही सुरतेवरील या आक्रमणामुळे बादशाह भयंकर चिडला त्याने मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा निश्चय केला मिर्झा राजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्याने शिवरायांवर दाडले त्याच्या सोबतीला दिलेर खान हा आपला विश्वासू सरदार दिला अलोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचले स्वराज्यावर फार मोठे संकट आले सुरतेच्या मोहिमेवरून शिवराय परततात तोच तोच सन सोळाशे चौसष्टमध्ये त्यांना कर्नाटकातून एक दुःखद बातमी समजली शहाजीराजे यांचे शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन झाले शिवराय व जिजाऊ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला मातोश्रीच्या गळा पडून शिवरायांनी या दुःखाचा त्यांना सावरले त्या काळी पुरंदर हा मोठा शिवरायांचा प्रचंड आणि बळकट किल्ला होता हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेडा दिला त्याची फौज फार मोठी होती पण पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी हा मोठा जिद्दीचा वीर होता त्याच्या हाताखालचे शिपाई मोठे शूरगडी होते हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला दिलेर खानाच्या तोफा कडाडू लागल्या तोफेचे लाल भडक गोळे किल्ल्यावर कोसळू लागले पण मुरारबाजी व त्याचे मावळे हटले नाहीत ते अधिक जोराने झुंज देऊ लागले मुघलांच्या तोफांचा भडीमार चालू होता माचीचा बुरुज ढासळला मुघल माचीवर घुसले दिलेर खानाने माची जिंकली मराठ्यांनी वरच्या बाले किल्ल्याचा आश्रय घेतला ते लढतच राहिले दिलेर खान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता मुरारबाजी रागाने लाल झाला होता त्याने पाचशे मावळे निवडले होते त्यांना घेऊन त्याने मुघलांवर हल्ला करायचा भेद केला बाले किल्ल्याचा दरवाजा उघडला हर हर महादेव अशी गर्जना करत मुरारबाजी आणि त्याचे मावळे मुघलांवर तुटून पडले थोडा वेळ भयंकर लढाई झाली मुघलांचे सैन्य अफाट होते पण मराठ्यांनी त्या सैन्यांचा दुबा उडवला शेवटी मुघलांनी माघार घेतली ते दिलेर खानाच्या छावणीकडे जीव घेऊन पळत सुटले मुरारबाजीने त्यांचा पाठलाग सुरू केला मुरारबाजीचे सैन्य दिलेर खानाच्या छावणीत घुसले छावणीत एकच गोंधळ माजला धावा धाव आरडाओरड किंचाळ्या यांचा हाहाकार उडाडला घाईघाईने गही दिलेर खान हत्तीवर अंबारीत बसला त्याने समोर पाहिले तो त्यास मुरारबाजी दिसला मुरारबाजीची तलवार कोणाच्या छतडात चा कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती मुरारबाजी कोणालाही आटोकत नव्हता त्याचे शौर्य बघून दिलेर खान थक्क झाला दिलेर खानाला बघून मुरारबाजी चवताळला कापा तोडा मुडते पाडा असे ओरडून तो शत्रूवर धावला त्याची शमशेर जोराने फिरू लागली जो आड आला तो ठार झाला या एकट्या विराला मुघलांनी चोहूकडून घेरले इतक्यात दिलेर खान अंबारीतून ओरडला थांबा मुघल थांबले क्षणभर मागे सरले खान मुरारबाजीला म्हणाला मुरारबाजी तुझ्यासारखा समशेर बहा तर मी आजवर पाहिला नाही तू आमच्या बाजूला ये कौल घे बादशा तुला सरदार करतील जहागिरी देतील बक्षीस देतील मोरारबाजीने दिलेर खानाचे शब्द ऐकले रागाने त्याचे डोळे लाल झाले तो चौताळून मानाला अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसं तुझा कौल घेतो की काय आम्हाला काय कमी आहे हवी कोणाला मोरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली आणि तो तुफान कत्तल करत सुटला दिलेर खानाने अंबारीतून बाण सोडला तो बाण थेट मोरारबाजीच्या कंठात शिरला तो जमिनीवर कोसळला मावळ्यांनी त्याचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले पण एक मोरारबाजी पडला तरी काय झाले आम्ही तैसेच शूर आहोत हिंमत धरून लढतो असे म्हणून ते न डगमगता पुन्हा निकराने लढू लागले ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले त्यांनी विचार केला एक एक किल्ला वर्ष वर्ष, वर्ष लढवता येईल पण विनाकारण माणसे मरतील शिवरायांना ते नको होते काय करणार करणार तरी काय शक्ती चालेना युक्ती उपयोगी पडेना तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह करायचा असे शिवरायांनी ठरवले शिवराय स्वतः जयसिंगाकडे गेले त्यांनी त्यांच्याशी मुद्देसुद्दिगिरीने बोलणे केले ते म्हणाले मिर्झा राजे मिर्झा राजे आपण रजपूत आहात आमचे दुःख आपण जाणता बादशाच्या स्वारींनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला आहे लोकांचे हाल होत आहेत लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे आपणही हे काम हाती घ्यावे मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू जयसिंग मोठा धूर्त होता त्यांनी शिवरायांना तह करण्यास सांगितले त्यांनी तह केला या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले व त्याखालचा चार लक्ष होणांचा मुलूक मुघलास देण्याचे कबूल केले हा तह सोळाशे पासष्ट साली झाला पुरंदरचा तह झाला याचवेळी शिवरायांनी आग्र्यात जाऊन बादशाची भेट घ्यावी असे जयसिंगाने सुचवले त्यांना हमी दिली जयसिंगाच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला बादशा कपटी आहे स्वतःच्या भावांशीही सुद्धा त्यांनी दगलबाजी केली आहे हे शिवराय ओळखून होते तरी पण या प्रसंगाला सावितगिरीने तोंड द्यावे असे त्यांनी ठरवले आपण बादशाची भेट घेण्यास आग्र्याला जाण्यास तयार आहोत असे शिवरायांनी जयसिंगाला कळवले मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद